हॅलो फ्रेंड्स, तर आपल्या नवीन चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करतो आहे माझा हॉरर एक्सपिरियन्स. वाजत आहेत रात्रीचे तीन वाजून दोन मिनटं. गुगल टाईम बघू शकतो आपण. तर मित्रांनो, ही गोष्ट मी माझी म्हणून नाही, तर आपण समजू की मी एका लहान पोराची गोष्ट सांगतो आहे, त्याच्यासोबत घडलेला हा किस्सा. त्या लहान पोराच्या आयुष्यात खूप खळबळ होती. आई वडील वेगवेगळे राहत होते. लहान पोराचं राहणं कुठे फिक्स नव्हतं, त्या मन नव्हतं लागत त्याचं कुठेच. नाव त्याचं हर्ष पकडू आपण. हर्ष कधी कधी वैतागून काय करायचा, शाळा सुटली, ट्युशनला जायच्या बहाण्याने समजा कुठूनही मोका शोधून तो घर सोडून पळून जायचा. पब्लिक टॉयलेट्समध्ये झोपायचा, तर कधी जवळपास कुठे जंगल आहे किंवा मोठं मैदान असेल तिथे जाऊन झोपायचा. तर एक दिवशी काय होतं, सहावी सातवीत असेल समजा, म्हणजे सेकंडरी सेक्शन. सेकंडरी सेक्शन म्हणजेच सकाळची शाळा. दुपारी शाळा सुटली तर दुपार त्याची इथे तिथे भटकण्यात गेली. संध्याकाळी प्रश्न पडला की आता थांबायचं कुठे. नेहमीप्रमाणे तो पब्लिक टॉयलेट्समध्ये जाणार किंवा मग मैदानात झोपणार, त्याच्यापेक्षा त्यांनी आज काहीतरी वेगळं करू असा विचार केला. तर बँड्राला जर कोणी राहत असेल त्यांना माहिती आहे, न्यू इंग्लिश स्कूल आहे, त्याच्या थोडं पुढं गेलो की तिथं स्मशान घाट लागतं. ही समजा दोन हजार सहा सातची गोष्ट असेल, तेव्हा ना स्मशान घाटला गेट, फेन्सिंग अशा गोष्टी बऱ्यापैकी नसायच्या. It was very much easy for anyone to go inside कोणत्याही वेळेला. संध्याकाळचे आठ नऊ झाले असतील समजा, म्हणजे अंधार झाला होता ऑलमोस्ट. तेव्हा हर्षल विचार करतो की आजची रात्र इथे काढू, उद्या सकाळी मग बघता येईल. खिशात त्याचे पैसे थोडेफारच होते, जास्त पैसे नसायचे. जवळपासच्या एका दुकानातून त्यांनी चकली घेतली होती, खिशात ठेवलेली, आणि बस गेला तो स्मशानमध्ये. ते जे स्मशान आहे ॲक्च्युली बँड्राचं, ते सगळ्या धर्मांचं बरं का, म्हणजे फार मोठं आहे. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन सगळ्यांचं आहे तिथं, ठीक आहे. तर सुरुवातीला ख्रिश्चन, मुस्लिम आणि मग नंतरला आतमध्ये हिंदू. जे पण तुम्ही स्मशानघाट बघितला असेल, सुरुवातीलाच महादेवांची मूर्ती असते, ओके. इथे पण तसंच होतं, पण एवढंच की इथे महादेवांच्या मूर्तीपुढे दोन तीन बाकडे पण होते. हा जाऊन पहिला त्या बाकड्यांवर बसला. बाकड्यांवर बसल्यावरती त्याला तिथून लांबून दिसलं हिंदूंचा स्मशानघाट होता, जिथे चिता जळत होती ऑलरेडी. तिथेच तीन चार माणसं बसले होते. तर हा नेहमी असंच करायचा, कुठेही गेल्यावरती बसून राहायचा आपलं एकटा एकटा आणि मग झोपून जायचा थोड्या वेळासाठी, आणि पहाटे पहाटे झाले की निघून जायचा. इथे स्मशानात ही त्याची पहिली वेळ होती. इथे बसल्या बसल्या थोडा वेळ गेला, त्याने त्याच्या खिशातली चकली काढली, बॅगमध्ये वॉटर बॉटल होती, थोडंसं पाणी होतं, खाल्लं पिल्लं आणि मग नंतरला बसला थोड्या वेळ. त्याचं कसं होतं की असं कुठं बाहेर गेला ना की थोडं टेन्शन फ्री राहायचं. घरातले ओरडतील, मारतील, असं होईल तसं होईल, ह्या गोष्टींपासून रिलॅक्स व्हायचा तो. थोडासा वेळ तिथे स्पेंड केल्यानंतर थोडं समजा अजून उशीर होतो रात्रीचा, तेव्हा तिथे एक त्याच्याजवळ एक माणूस येतो त्या ग्रुपमधून. तो येऊन त्याला विचारतो, कोण तू, इथे काय करतोय? हा सांगतो, मला घरचे घ्यायला कोणी आलेच नाही शाळा सुटल्यावरती, तर मी असंच फिरता फिरता आलो, मी उद्या सकाळी जाईल. आत्ता ते समजतंय मला की मी तेव्हा उत्तर दिलं असेल समोरच्याला ते कितपत खरं वाटलं असेल, पण तेव्हा असं वाटलं की कोणीही विश्वास ठेवेल या गोष्टीवरती. ते निघाले वॉचमॅन काका तिकडचे. ते बोलले की मी इकडचा गार्ड आहे, तू आत्तासाठी थांब इथे, माझ्यासोबतच थांब, आता रात्र पण होत आली आहे फार, तुला इथून आता तुझ्या घरी घरच्यांना पोचवायला त्यांच्याकडे काय फोन वगैरे नव्हता. ते बोलले आम्ही इथं थांबलो आहे. तेव्हा तिथं पत्र्याची झोपडी होती एक, आत्ता तर तिथे मस्तपैकी एक दोन फ्लोअरचे असे घरं टाईप झालेत, अगोदर तेवढं तिथे नव्हतं. तर बोलले तिथे तिथे मी राहतो, तिथे तू थांब पाहिजे तर, आणि थोडे वेळ आमच्यासोबत बस आणि नंतरला आतमध्ये थांब, असं बाहेर बसू नको इथे, ठीक आहे, काहीतरी होतं इथे गोष्टी. तर तो म्हटला असं काय होतं? तो बोला नंतर सांगतो, आता तू चल आमच्यासोबत, नाहीतर तू जाऊन बस तिथं पत्र्याच्या घरात तिथं. ते काका तिथून निघून जातात. हर्ष थोडा टाईम स्पेंड करतो आणि मग नंतरला तो जातो त्या पत्र्याच्या घराकडे. ते जवळ वॉकिंग डिस्टन्सवरतीच असतं, दोन तीन मिनटाच्या. पत्र्याचं जे घर असतं ते, तर ते असं नाही की पत्रा एकदम जमिनीला चिपकून, तो पत्रा एवढ्या डिस्टन्सवरती तरी होता की जर कोणी झोपलंय ना जमिनीवरती तर आरामात गॅपमधून दिसू शकेल बाहेरचं पण, ॲटलिस्ट गुडघ्यांच्या थोड्या खालीपर्यंत तरी एखाद्या पा एखाद्याचे पाय तेवढे दिसतील. चारी बाजूनी पत्रे टाकलेले, मधून एक पत्र्याचाच दरवाजा लाकडीनी फ्रेम केलेला. त्या घराच्या बाहेर देखील एक खुर्ची असते, तिथं तो बाहेर बसतो थोड्या वेळ. तीन चार लोकांचा ग्रुप बसलेला असतो. तो येतो आणि हर्षसोबत बोलायला लागतो की आम्ही आता निघतोय, हे काका असतील इथं रात्रभर, ह्यांच्यासोबतच राहा, एकटा कुठेही उठून इथं चालायला जाऊ नकोस, सकाळी परत आम्ही येऊ, तुला तुझ्या घरापर्यंत पोचवू. हर्ष बोलतो हो ठीक आहे काका. जेवला वगैरे सगळं विचारतात त्याला. हा सगळ्यांना बोलतो हा माझं जेवण वगैरे झालंय, काही भूक वगैरे लागली नाही. ते गेल्यानंतर हर्ष आणि काका हे दोघंच असतात जे त्या पूर्ण स्मशानात अवेलेबल असतात त्या टायमाला. टाईम तर नाही माहिती, पण अंदाज आहे की अकरा बारा होऊन गेले असतील रात्रीचे. तेव्हा मग काका सांगतात मी आता एक चक्कर मारून येतोय बरं का बाळा, इथेच बसून राहा. जाण्याच्या अगोदर हर्ष विचारतो, काका तुम्ही बोललेलात की इथे कुठेच फिरू नको जास्त मगाशी, पण असं का, इथे काय होतं, असं जाणून घेण्याची त्याला इच्छा लागली होती. तर काकांनी सांगितलं की हे बघ, थोड्या वेळानंतर आहे ना रात्री एक ते तीनच्या मध्ये इथे एक फकीर येतो. जो कोणी स्मशानात असतो त्यावेळेस तो त्याला जाऊन विचारतो, माचीस है क्या?
दुसरं तो काहीच नाही करत, येतो आणि जातो. तर हर्षने विचारलं, मग काय झालं काका, मग म्हणजे त्या ते काय कुणाला ओरडतात, मारतात, उचलून नेतात किंवा काय, म्हणजे किडनॅपर आहेत किंवा काय? तर मग काका हसून बोलतात, अरे नाही, खूप वर्षांअगोदर म्हटलं जातं की तो फकीर रात्रीचा येऊन इथे बसायचा, झोपायचा वगैरे. तर त्याची तब्येत खराब होती, लक्ष द्यायला कोणी नव्हतं त्याच्याकडे. तर मुस्लिम कब्रिस्तान त्याच्या बाहेरच त्याचा जीव गेला. रात्रीचं त्याचीच आत्मा इथे भटकते, कुणाला त्रास नाही देत, कुणाला काहीच नाही करत. फक्त कुणी दिसलं की येऊन विचारतं, माचीस हे का, आणि बीडी पेटवायची असते त्याला. ते ऐकून हर्ष घाबरतो, बोलतो, काका तुम्ही एकटेच नका जाऊ, मी तुमच्यासोबत येतो, मला भीती वाटते इथे थांबायला. काका हसून बोलतात, नको, मी जरा चितेकडे चाललो आहे, तिथे तू नको येऊ, मला राऊंडअप पण मारायचा आहे, अर्ध्या तासातच परत येईल. त्या हर्ष त्यांचा ऐकतो आणि गपचूप पत्र्याच्या घरात जाऊन बसतो. त्या शेडच्या आतमध्ये जातो तर तिथे चटई असते एक, दोन तीन उशा असतात, पाण्याचा मटका असतो एक, थोडंफार काय जेवण बनवण्याची सामग्री असते, स्टोव, भाकरीचं टोपलं आणि छोट्या मोठ्या गोष्टी असतात, भांडे वगैरे. ते सगळं बघून तो बसतो. तो विचार पण करतो की टोपल्यात चपाती वगैरे दिसते, खाऊ नको, तर तो बोललो नको, मी पहिलाच नाही बोललो आहे, आता खाल्लं तर खोटं ठरेल. छोट्या मोठ्या काय काय विचारांमध्ये, खेळ कूदण्याच्या विचारांमध्ये तो झोपून जातो चटईवरतीच. आणि मग झोपलेला असताना रात्रीच्या वेळेस अचानक नाही का एकदम शांतता एकतर स्मशानामध्ये, आणि त्यात जर अचानक कसला आवाज येऊ लागला तर थोडीशी झोपमोड होते ना, तशीच त्याची झोपमोड झाली. कानात आहे ना तो आवाज येऊ लागतो की जसं की कोणतरी लांबून त्याच्या जवळपास चालत येत आहे. जसा पावलांचा आवाज येत जातो तसं त्याला थोडीशी भीती वाटू लागते की हा पावलांचा आवाज काकांचाच आहे का. तर तो बघतो की काका तर त्याच्या बाजूला येऊन झोपलेत, म्हणजे रात्र झाली आहे. चालत चालत हळूहळू हळूहळू ते पाऊल चालतात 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 लांबून ते त्याच्या जवळपर्यंत जवळ ते थोड्या वेळ जवळ राहतात. असं जाणवत होतं की कोणत्या तरी वृद्ध माणसाचेच पाऊल आहेत. इतक्या स्लो आणि ज्या पद्धतीचा आवाज होता तो समजून गेलेला की हे जे काकांनी डिस्क्रिप्शन दिलेलं हे तसंच आहे. त्यात त्या काळात तेवढा प्रकाश म्हणजे अवेलेबल नव्हता कुठूनही. मोठ्या मोठ्या डिस्टन्सवरती लॅम्प्स, स्ट्रीट लॅम्प्स अवेलेबल होते. एकदम कमी प्रकाशात पण ते दिसलेलं पाय चालत जाताना. ओके, आणि ते पाय पॅन्ट नव्हती घातलेली त्यांनी, जेवढं दिसलं होतं समजून जात होतं की एक लुंगी टाईप काहीतरी आहे. त्याचं तोंड पत्र्याच्या साईडला असतं जेणेकरून त्याला बाहेरचं दिसतं. तो लगेच तोंड फिरतो आणि काकांच्या साईडला तोंड करून झोपतो आणि डोळे घट्ट बंद करतो की जरी ते पाय चालतात आहे, ते जर आतपर्यंत आले तरी त्या जे कोणाचे पाय आहेत त्याला दिसलं नाही पाहिजे की इथं कोणतरी जागा आहे आणि त्याला मागितलं नाही पाहिजे की माचीस आहे का. म्हणून तो घट्ट डोळे बंद करतो आणि असं दाखवतो, मला बोलवलं तरी मी झोपलेलोच राहील. तसं झोपून राहतो गपचूप. घाबरून घाबरून तो त्याच्या आवा कानावर आवाज येतो की ते निघून गेलेत पाय, पण तरी पण त्याला भीती वाटते की मी जर डोळे उघडले आणि जर माझ्या समोरच चेहरा असला तर मी काय करणार. डोळे उघडले आणि ते व्यक्ती आजूबाजूलाच कुठं बसलेला असेल आणि मला बघत असेल तर मी काय करणार. मग तो डोळे उघडत नाही. तसंच थोड्या वेळ राहून राहून ॲक्च्युअलमध्ये त्याला झोप येते आणि तो झोपून जातो. हर्ष सकाळी उठतो आणि बघतो की काका निघण्याच्या तयारीत आहेत. तो त्यांना सांगतो की काका असं असं रात्री घडलं होतं. काका बोलतात हां घाबरायचं काय नाही, ते जरी त्याचा असेल ना ते फक्त येऊन जातं, कुणाला काही त्रास देत नाही. गरीब फकीर होता एक. अशी गपचूप उठतो तिथून, त्याची बॅग घेतो, तोंडावर पाणी नाही मारत ना पाणी पीत काय नाही, डायरेक्ट गेटकडे निघतो. आणि तिथून बाहेर निघण्याच्या अगोदरच काका बोलतात की अरे तुझ्या घरच्यांशी आम्ही तुला फोनवरती बोलवून देतो, एकटा नको जाऊस, हरवशील. तो बोलतो नाही काका मला रस्ता माहिती आहे. तर काकासोबत अजून दोन तीन पोरं असतात तिथे, ते लाकडांच्या कामामध्ये लागलेले असतात पोरं. आणि काका त्यांच्या निघण्याच्या तयारीत. कुणीही हर्षच्या पाठी वगैरे जबरदस्ती करत नाही की तू थांब थांब करून, ते त्यांच्या कामात हर्ष नाही नाही बोलून निघून जातो. तर तो होता हर्ष, म्हणजेच माझा हॉरर एक्सपिरियन्स. तर थोडा मोठा झालो तर वाटायला लागलं की खरंच असं काही होतं का त्या काकांनी मला भीती दाखवायला तसं म्हटलं होतं, कारण की ते जाणवलं होतं, तो कानावरती आवाज आला होता. बट कसं ना, लहान वय होतं, विश्वास ठेवणं एकदम सोपं होतं मला ह्या सगळ्या गोष्टींवरती. बट आता असं वाटतं की एकदा बघितलं असतं की नेमकं कोण आहे. पण आता आजकाल आहेत बऱ्यापैकी लाईट्स अवेलेबल आहेत रात्रीचं पण. आता तिथं स्मशानात तुम्ही बघाल, तिथं कोणी राहत असेल तर त्यांना माहिती आहे आता गेट आहे मोठा, परत आतमध्ये लाईट्स आहेत. आता तर प्रॉपर एक दोन मजले तिथं बिल्डिंग बांधली आहे, तिथं ऑफिस आहे चांगलं आहे बऱ्यापैकी. बट आताही जर तिथे येत असतील ते तर त्यांच्या आत्म्याला तिथं शांती भेटो जर असेल तर तसं काही. ओके, पण अंधविश्वासला इथे प्रमोट नाही करत आहे फ्रेंड्स, जस्ट एक एक्सपिरियन्स म्हणून सांगतोय की एक लहान मुलाला कशी मनात ती भीती त्याच्या तिथे निर्माण झाली, कसं त्यांनी ते एक्सपिरियन्स केलं. ॲज अ लहान मुलाचा पॉईंट ऑफ व्ह्यू मी तुमच्यासोबत हे शेअर केलं, नॉट की something very realistic very dangerous. आता ह्याचे खूप सारे रस्ते निघू शकतात की काकांनी भीती भेटावी, इथं कुठं जाऊ नये, एकाच ठिकाणी थांबावं म्हणून ते त्याला सांगितलं पण असू शकतं. होऊ शकतं रात्रीचं दुसरं कोणी खरंच चालत आलं असेल तिथे, किंवा होऊ शकतं जसं काकांनी सांगितलेलं तसं पण असेल. त्याच्यानंतर हर्ष काय परत कधी स्मशानात गेला नाही थांबायला. जो दुसरा प्रसंग होता तो खूप वर्षानंतर जेव्हा हर्ष मोठा झालेला तेव्हा त्याच्यासोबत घडला. हर्षनी काम शोधलं होतं एक सिनेमॅक्स थिएटरमध्ये बँड्राच्याच. तो थिएटर अशा ठिकाणी होता जिथे अगोदर खूप सारे मर्डर्स, रेप ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या. तर बोलल्या जात होते की तिथे भटकतात आत्मा वगैरे खूप साऱ्या अशा. थिएटरमध्ये हर्षची नाईट ड्युटी असायची. लास्ट शो झाल्यानंतर हर्ष बाकीच्या टीम मेंबर्ससोबत क्लिनिंगमध्ये लागायचा. सिनेमा हॉल रूमच्या आतमध्ये जाण्या अगोदर, दरवाजा उघडण्या अगोदर एक एक एरिना असतो जिथे सगळे लोक जमा होतात किंवा जिथून आपले गॉगल्स घेतात, थ्री डी गॉगल्स घेतात. तर तिथे एक असं रूम टाईप होता. त्या रूममध्ये पहिला जायचं, तिथून तो गॉगल्स घ्यायचे आपले थ्री डी ग्लासेसवाले किंवा ब्लँकेट घ्यायचं जर कोणी रिक्लायनर सीट घेतली आहे तर, आणि मग सिनेमा हॉलमध्ये जायचं. तर तो जो रूम होता ना, तिकडे त्या पहिल्या त्या सिनेमा हॉलमध्ये सगळे काम करत होते. रात्रीचे सात आठ पोरच असायचे. रात्री दीड दोनला लास्ट शो संपायचा, त्याच्यानंतरला एक क्लिनिंग प्रोसेस चालू करायचे. त्यात मग हाऊसकीपिंगची टीम असायची. सगळं चालू असताना हर्ष तीन सव्वा तीनच्या दरम्यान समजा तिथून त्या एरियातून पास आऊट होतो. क्लिनिंग प्रोसेससाठी तो तिथे जातो कॅफेटेरियासाठी. तर ह्याच एरियातून त्याला जात असताना आहे ना, त्या रूममधून जात असताना बरोबर त्याच्या कानाच्या पाठून आवाज येतो, हर्षल. तो असला घाबरतो. समोर काचेचा दरवाजा असतो, दरवाजात बघतो की पाठी तर कुणीच नाही, फक्त मीच दिसतोय. आवाज आला कुठून? थांबतो तो दोन सेकंडसाठी, समोर कोण नाही, आजूबाजूला कोण नाही, पाठी पण कोण नाही, सगळे त्या सिनेमा हॉलच्या आतमध्ये मूवी वगैरे हे ते सगळ्यांना बघून समजले की कोणी असा आवाज दिला की थांबून पाठी बघायचं नाही, पटपट निघून जातो तिथून. आणि मग इतर टीम मेंबर्सला सगळे क्लिनिंग प्रोसेस झाल्यावरती ही गोष्ट शेअर करतो. मग इतर मेंबर्स पण त्याला सांगतात की आम्हाला तर झोपेत कोणी कोणी ब्लँकेट ओढून घेतली आहे, कोणी कोणी पाय ओढला आहे, कोणी कोणी धक्का मारून दिला आहे. तर तो एक एक्सपिरियन्स होता. तर येस फ्रेंड्स, इतका वेळ दिला तुम्ही माझा हॉरर एक्सपिरियन्स जाणून घेण्यासाठी, त्यासाठी thank you so much. भेटू आपण लवकरच आपल्या या नवीन चॅनलवरती एका दुसऱ्या एखाद्या टॉपिकसोबत. ओके, आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करून कळवा काही बोलायचं असेल, तुमचा काही रिस्पॉन्ड असेल तर. Thank you so much for watching. काळजी घ्या.